हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर स्वराजला सकाळी सकाळी ना इथे छान असं उत्तापा करून दिला. त्यानंतर मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि गुरुवार असल्यामुळे ना शाबू जी बनवली होती त्याचाच नैवेद्य दाखवला. त्यानंतर स्वराजने आदल्या दिवशी ना हे स्वतःचं स्वतः आईस्क्रीम बनवलं होतं दुधापासून, दूध आणि ड्रायफ्रूट्स टाकून. ते बऱ्यापैकी आता सेट झाले. आणि इकडे गुरुवार असल्यामुळे ना इकडे पूजेची तयारी करून घेते मी. आदल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी डहाळे वगैरे काकींच्या इथून आणलेत. पूजा मांडायच्या आधी ना सगळी पूर्वतयारी करून घ्यावी लागते. तर इथे मी जे देवाची भांडी वगैरे आहेत, समया वगैरे आहेत, सगळं घासून घेऊन स्वच्छ ठेवून दिले. त्यानंतर मी अशी सिंपल तयार झाले. आणि ही जी साडी मी नेसली ना येलो कलरची, ती माझ्या लग्नाच्या हळदीतली आहे. खूप छान आहे साडी दिसायला, पण ह्यांना येलो कलर आवडत नाही म्हणून फार नेसत नाही, पण असं कधीतरी नेसते, कारण मला वाटतं की मला छान दिसते म्हणून. तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून दिसते की नाही ते. आता मी इथे ना पूजा मांडून घेते. गुरुवारची ही मांडणी करताना मला दरवेळेस एक आठवण होते गोष्टीची, म्हणजे लहानपणी ना जसं आम्हाला कळायला लागलं ना तसं ना मम्मीच मला पूजा मांडायला सांगायची. जसं की तिला वेळ नसायचा, त्याच्यामुळे ती शेतामध्ये वगैरे जायची ना तेव्हा फक्त एक कळशी भरून पाण्याची ठेवून जायची आणि मला सांगून जायची की शाळेतून आल्यानंतर ना तू व्यवस्थित पूजा वगैरे मांड, मग रात्री मी आली की पूजा वाचन वगैरे करूया. तर मी ठीक आहे म्हणायचे. आणि माझी एक मैत्रीण आणि मी असं पाच झाडांच्या डहाळ्या वगैरे गोळा करायला जायचो. आणि कर्दळीची जी पानं असतात ना ती कर्दळीची पानंसुद्धा वापरली जायची. दोन्ही साईडला म्हणजे पाच आणायची आणि दोन्ही साईडला ठेवून द्यायची. अशा पद्धतीनं पूजा मांडायची. पण आता इकडे ना कर्दळी वगैरे काही मिळत नाही, त्याच्यामुळे मग पाच डहाळे फक्त वापरते. आणि सिंपल साध्या पद्धतीनं पूजा मांडणी असायची. आणि आता कसं थोडं थोडं मी यूट्यूबवर वगैरे बघून कसं काय नवीन आपल्याला काय करता येतं का अशा पद्धतीनं मी करत असते. पण पहिले दिवस ते पहिले दिवस जो काय आनंद होता तो त्या दिवसांमध्येच होता बालपणामध्ये, की प्रत्येक गोष्ट आपण स्वतः इंटरेस्ट घेऊन करायचो आणि आई आपल्याला ते करायला लावायची, त्या पद्धतीनं मग आपण करायचो. तर इथे माझी पूजा मांडणी होत आली. मी आता इथे गणपतीची स्थापना करते आणि सुपारीच ठेवते मी गणपती बाप्पा म्हणून. तर कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आधी गणपती बाप्पाला स्नान घालून मग पूजेला सुरुवात होते. मार्गशीर्ष गुरुवार असो किंवा मी वैभवलक्ष्मीचं जे व्रत करते ते असो, ते करताना ना मला इतकं मन प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये सुद्धा एक वेगळंच चैतन्य म्हणा किंवा पॉझिटिव्हिटी म्हणा ती या गोष्टीतून ना खूप जाणवते.
आणि मला स्वतःहून खूप इच्छा असते की देवासाठी आपण स्वतः काहीतरी करावं, कारण का ते आपल्याला भरभरून इतकं देतात, तर त्यात आपण समाधानी राहून ना देवासाठी थोडंसं काहीतरी केलं पाहिजे आणि होता होईल तेवढं आपल्या हातून दानधर्मसुद्धा झाला पाहिजे. तर इथे ना माझी पूर्ण गुरुवारची मांडणी ना झालेली आहे. बघू शकता इथे मी नारळाला किती छान असं ते म्हणजे मी दहाच रुपयाला ते मिळाले मला, भुवया, डोळे वगैरे आणि नाक ते सुंदर पद्धतीने लावून घेतले. खरं तर ते आदल्या दिवशी चिटकवून ठेवायला पाहिजे होतं, पण मला शिवणामुळं थोडासा वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मग मी आत्ताच ते चिटकवले आणि ते चिकटलंसुद्धा. मला वाटत होतं चिकटतं की नाही, पण छान अशी माझी पूजेची मांडणी झालेली आहे, बघू शकताय. आणि कशी वाटली पूजेची मांडणी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग मी ते पूजा वाचायच्या आधी देवीला हळद कुंकू वगैरे लावून घेतलं, त्यानंतर आरती करून घेतली आणि पुस्तक वाचायला सुरुवात केली. खरं तर ना मितूची पण काही वेळेला मदत होते मला, पण यावेळेस नाही झाली कारण ती शाळेतून यायची होती. मी जे काय करते ना देवाच्या बाबतीत ते खूप मनापासून करते आणि आत्तापर्यंत ना देवाने मला काहीच कमी नाही केले. खरं तर थोडे कष्ट आहेत आयुष्यात, प्रत्येकाचेच असतात, पण ते आपण थोडं बाजूला ठेवून ना ह्या गोष्टीमध्ये आपण समाधान मिळवत राहिलो ना तर काहीच आपल्याला देव कमी करत नाही. कारण एक परीक्षा घेतो ना देव की असंच कसं तुला सहजपणे मी गोष्टी देऊ, त्या पद्धतीनं थोडी परीक्षा प्रत्येकाचीच होते. तशीच माझ्या बाबतीत थोडी थोडी चालू आहे. तर त्या परीक्षेत कसं पास व्हायचं ते आता ते माझ्यावर <laughs> डिपेंड आहे. खरं तर कधी कधी खचायला होतं, पण मी खचत नाही आणि पुन्हा जोमाने क कामाला सुरुवात करते. तर अशा पद्धतीने मी इथे पुस्तक वाचून घेते आणि पुस्तक वाचून झाल्यानंतर ना दिवसभर मी फार काही शूट घेतलं नाही, कारण का मला शिवणकाम म्हणजे जे ब्लाऊज शिवायचं होतं ना ते कंप्लीट करायला बसली. इकडे कोकणामध्ये ना सकाळचीच पूजेची मांडणी करतात, म्हणजे दिवसभर ना खूप प्रसन्न वाटतं. गावी ना संध्याकाळी म्हणजे दिवाबत्ती केल्यानंतर गुरुवारच्या पूजेची मांडणी करतात, पण इकडे तसं नाही आहे. इकडे संध्याकाळी फक्त आरती आणि नैवेद्य अर्पण करतो आम्ही. तर अशा पद्धतीनं पूजा माझी वाचून झाली. आज अचानक प्रमीला घरी आली ना तर ती इथे जेवते, तिला भेटण्यासाठी मी गेली होती खाली. त्यानंतर मग जे नॉट लावायची होती ना ब्लाऊजला ते लावत बसली. तर इथे आमच्या शेजारच्या वहिनींचा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, कसा वाटतो नक्की सांगा. तर नैवेद्याला मी फक्त दाल पालक आणि भात आणि शिरा बनवला होता. तर असा होता व्हिडिओ. चला तर मग बाय.